सुप्रभात सज्जन श्रोते हो. समांतर तुकामध्ये आता पुढील चार अभंग वाचू, त्याचा अर्थ सांगू आणि त्याच तऱ्हेचं समधर्मी काव्य जे मेघवृष्टीमध्ये आहे त्याचा आस्वाद घेऊ. सुरुवात करत आहे. झाला प्रेतरूप शरीराचा भाव, लक्षियेला ठाव स्मशानीचा, रडती रात्रंदिन कामक्रोध माय, म्हणती हाय हाय यमधर्म. वैराग्याच्या शेणी लागल्या शरीरा, ज्ञानाग्नी लागला ब्रह्मत्वेसी, फिरविला घट फोडिला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली, दिली तिळांजुली कुळनाम रूपासी, शरीर ज्याचे त्यासी समर्पिले, तुका म्हणे रक्षा झाली आपी आप, उजळीला दीप गुरुकृपा. 1896 क्रमांकाचा हा अभंग आहे. अत्यंत उदासीन मनोवृत्ती गेल्यानंतर, पूर्ण आत्मज्ञान झाल्यानंतर तुकारामांची जी अवस्था आहे ती 1896, 97, 98 या चार अभंगात सांगितलेलं आहे. आता 1896 आपण वाचतो, त्याचा अर्थ असा आहे, झाला प्रेतरूप शरीराचा भाव. आमच्या शरीराचे धर्म प्रेतरूप झाल्यामुळे स्मशानात जागा पाहण्याची योजना ध्यानात आणली आहे. लक्ष येला ठाव स्मशानीचा. आमच्या शरीराचे धर्म प्रेतरूप झाल्यामुळे स्मशानात जागा पाहण्याची योजना ध्यानात आणली आहे. लक्ष याचा अर्थ ब्रह्मस्थितीचे अनुसंधान ठेवणे. ब्रह्मस्थितीचे अनुसंधान ठेवून जो ज्ञानी असतो तो ब्रह्मस्थितीच्या अनुसंधानात असलेला ज्ञानी त्याचं लक्ष जिथे ठेवतो ते दुसरं तिसरं काही नसून ब्रह्मामध्येच त्याने स्वतःचं अर्पण केलेलं असतं. म्हणून ब्रह्मस्थितीचे अनुसंधान ठेवणारा माणूस मनाच्या पातळीवर ब्रह्मार्पण जेव्हा होतो तेव्हा ते ब्रह्मार्पण जिथे होतं ते ब्रह्म हेच त्याच्या दृष्टीने स्मशान असतं. म्हणून आमच्या शरीराचे धर्म प्रेतरूप झाल्यामुळे स्मशानात जागा पाहण्याची योजना आणली आहे. त्या योगाने मायादी करून कामक्रोधास फार दुःख झाले म्हणून ते रात्रंदिवस रडत आहेत. आणि यमधर्म सुद्धा फार शोक करीत आहे, कारण यम आम्हाला घेऊन जायच्या अगोदरच आम्ही आम्हाला मारून टाकले आहे. या शरीरास वैराग्यरूपी गौऱ्या खालीवर घालून ज्ञानरूपी अग्नीने चेतवून ब्रह्मरूप केले. शरीराला वैराग्यरूपी गौऱ्या खालीवर घालून ज्ञानरूपी अग्नीने ही चिता पेटवली आणि संपूर्ण देह आणि आमचं अस्तित्व ब्रह्मरूप झालं. हा देहरूपी घट देवाच्या सभोवती फिरवून, म्हणजे हा देहरूपी घट मूळ देवाच्या म्हणजे निर्मात्याच्या सभोवती फिरवून त्याच्या चरणाजवळ फोडला आणि तत्त्वमस्यादी मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे अशा बोधाची गर्जना केली. महावाक्य ध्वनीने बोंब मारली. आपल्या कुळास व नावरूपास तिलांजली दिली आणि हे शरीर ज्या पंचमहाभूतांचे होते त्यांना ते अर्पण केले. तुकाराम महाराज म्हणतात त्या शरीराची राख आपल्या आपण झाली. मग त्या ठिकाणी गुरु कृपा हाच म्हणजे ज्ञान, गुरुज्ञान हाच दीप लावून ठेवला. थोडक्यात म्हणजे गुरुकृपेच्या ज्ञानाने अंतरीचा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर देहाचा भाव झाला प्रेतरूप, शरीराचा भाव लक्ष येला ठाव स्मशानीचा, रडती रात्रंदिवस कामक्रोध माय, म्हणती हाय हाय यमधर्म, वैराग्याच्या शेणी लागल्या शरीरा, ज्ञानाग्नी लागला ब्रह्मत्वेसी, फिरविला घट फोडला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली, दिली तिळांजली कुळनाम रूपासी, शरीर ज्याचे त्यासी समर्पिले. शरीर जे आमचं जे आज जिथून आलं त्या ब्रह्मामध्ये अर्पण केलं. तुका म्हणे रक्षा झाली आपोआप, उजळीला दीप गुरुकृपा. अज्ञान नष्ट करणार गुरुज्ञान रूपी कृपा झाली आणि आमच्या अंतरंगात आपण स्वतः ब्रह्म आहोत हा जो ज्ञानदीप उजळला त्या कारणाने ह्या ब्रह्मज्ञान रूपीच तेजाने आमच्या शरीराला आम्ही शरीर असतानाच काय म्हणायचं चितेत टाकलं आणि सर्व काही देह मनादी जे काय सर्व 36 तत्व होती ती त्या ब्रह्मामध्ये त्याची त्याला अर्पण केली. पुढे ते म्हणतात 1897 मध्ये, आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य, आनंदे दाटली तिन्ही त्रिभुवने, सर्वात्मकपणे भोग झाला, एकदेशी होतो अहंकार आथिला, त्याचा त्याग झाला सुकाळ, तुटले सुतक जन्म मरणाचे, मी माझ्या संकोचे दुरी झालो, नारायणे दिला वसतीच ठाव, ठेवून या भाव ठेलो पायी, तुका म्हणे दिले उमटून जगी, घेतले ते अंगी लावून या. म्हणजे आमच्या मरणाचा म्हणजे देहबुद्धिनाशाचा सोहळा फार उत्तम झाला, त्यास उपमा नाही आणि तो सोहळा मी आपल्या आत्मबोधाच्या दृष्टीने प्रत्यक्ष पाहिला. म्हणून म्हणतात आपले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य, आणि तो अनुपम सोहळा मी माझ्या ज्ञानदृष्टीनेच पाहिला. आता हा आनंद त्रिभुवनात मावेनासा झाला, कारण मला सर्वात्मक स्थितीच्या सुखाचा उपभोग झाला. आजपर्यंत मी देहाहंकाराने युक्त असल्यामुळे एकदेशी म्हणजे या देहामध्येच संकुचित रूपाने मी म्हणून होतो. आता त्या अभिमानाचा त्याग केल्यामुळे मला सर्वात्मक स्थितीचा सुखाळ झाला, म्हणजे I am the universe याचा खराखुरा आनंद मी उपभोगू शकलो. देह मी व तत्संबंधी माझे या उभय भाव, देह मी देह देह मी व तत्संबंधीचे माझे या उभय भावांच्या संकोचापासून मी दूर झालो, म्हणून माझे जन्म मरणाचे सुतक नाहीसे झाले. मी माझे नष्ट झाल्यामुळे आता जन्म मरणाचं सुतक कायमचं नष्ट झालं. नारायणाने आपल्या ठिकाणी मला राहण्यास जागा दिली, म्हणून मी त्यांच्या पायापाशी भाव ठेवून राहिलो. तुकाराम महाराज म्हणतात, हे प्रकार मी आपल्या अंगी लावून घेतले व ते सर्व जगतामध्ये प्रसिद्ध केले. म्हणजे आपलं मरण म्हणजे नेमकं काय हे आम्हाला कळलं आणि ज्ञानाग्नीने हा देह कसा जाळता येतो हे कळलं. आपला संकुचित अहंकार, एकदेशी या देहापुरता असलेला अहंकार नष्ट आला. मी आणि माझे ह्या मायेला मी नष्ट करू शकलो. आणि हा जो एक अनुपम्य सोहळा, आपुले मरण पाहिले म्या डोळा, असा जो अनुपम्य सोहळा जो आम्हाला उपभोगता आला तो आम्ही स्वतः अनुभवला आणि लोकांना त्याचा अनुभव यावा म्हणून जगात प्रसिद्ध केला. पुढे 1898 मध्ये ते म्हणतात, बोळविला देह आपुलीने हाते, हुताशिली भूते ब्रह्माग्निसी, एक वेळे झाले सकळ कारण, आता नारायण नारायण. अमृत संजीवनी निवविली खाई, अंगे तये ठाई हारपली, एकादशी विध जागरण उपवास, 12वा दिवस भोजनाचा, अवघी कर्मे झाली घटस्फोटापाशी, संबंध एकेशी उरला नामी, तुका म्हणे आता आनंदी आनंदू, गोविंदे गोविंदू विस्तारला. संबंध एकेशी उरला नामी, केवळ विठ्ठल आणि नारायण या एकाच नावाशी आमचा संबंध उरला. त्या कारणाने आता तुका म्हणे आता आनंदी आनंदू, आता सगळे आनंद आनंद आणि आनंदच आहे. आणि तो आनंद आम्ही व्यक्त करताना गोविंद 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 असं नामस्मरण करत आमचा आनंद आम्ही व्यक्त करत आहोत. तत्पूर्वी बोळविला देह आपुलेने हाती, मी आपला देह आत्मानात्म विवेकाच्या, म्हणजे आत्मा आत्मा काय अनात्मा काय या विवेकाच्या ज्ञानाने मी आपला देह ब्रह्मरूप स्मशानात पोचवला. पंचमहाभूतात्मक देह परब्रह्म बोधाच्या अग्नीने जाळला. ह्या योगाने सर्व कार्य एकदम झाले. आता नारायण ह्या नावाचे चिंतन राहिले आहे. ज्ञानाग्नीने जी चिता पेटली होती ती अमृत म्हणजे जणू काही ती मोक्ष संजीवनी शिंपून शांत गेली. ज्ञानाग्नीने चिता पेटली आणि आमचा देह जिवंत असतानाच आम्ही त्यात जाळून टाकला. आणि हे करताना आम्हाला जो अमृत किंवा मोक्षाचा आनंद मिळाला त्या मोक्षाच्या आनंदाने ती चिता आम्ही आता विझवून टाकली. म्हणजे ज्ञानरूपी अग्नीने देह जाळला आणि त्या ज्ञानरूपी अमृताने देह जाळून सुद्धा आता ते संपूर्ण आग शांत केली. त्यामुळे अष्टांगे त्याच ठिकाणी नाहीशी झाली. म्हणजे प्रत्यक्षात देह जाळला नाही तरी ज्ञानाग्नीने देह जाळला, त्यामुळे सर्व ज्या सर्व जी अष्टांग आहेत ती परमशांत झाली. कारण ज्ञानरूपी अमृत संजीवनी शिंपून आम्ही अष्टांगाचे भाव नष्ट केले. आता अनंत जन्माचे म्हणजे 10 दिवसाचे सुतक फिटून एका दिवशीचे उपवासी राहून जागरणाचा विधी केला आणि द्वादशीचे दिवशी पारणे फेडले.
म्हणजे 10 दिवसाचं सूतक फेटल्यानंतर एका दिवशी उपवास केला आणि 12व्या दिवशी संपूर्ण पारणं फेडलं आणि अशा तऱ्हेने 12 दिवस साजरे झाले. ज्यावेळी देहरूपी घट देवाचे पायाजवळ मी परब्रह्मबोधाने फोडला, म्हणजे निर्मात्याच्या पायाशी जेव्हा देहरूपी घट परब्रह्म ज्ञानरूपाने मी जेव्हा फोडला त्यावेळी तत्संबंधी सर्व कर्मे नाहीशी झाली. म्हणजे आता माझा देह दिसायला दिसला तरी देहाशी संबंधित असलेली सर्व कर्मे अनायशी नष्ट झाली. आता माझा संबंध फक्त त्यांच्या नामाशी उरला. तुकाराम महाराज म्हणतात त्या गोविंदाने सर्वत्र गोविंदमय व्याप्ती माझ्या अनुभवास आणून दिली, त्या योगाने आनंदी आनंद झाला आहे. तुका म्हणे आता आनंदी आनंदू गोविंदो गोविंदे गोविंदू विस्तारला. 1899 क्रमांकाचा अभंग असा आहे. पिंडदान पिंडे ठेविले करुनी, तिळी तिळवण मुळत्रयी, सारिले संकल्प एकाची वचने, ब्रह्मे ब्रह्मार्पण सेवटीच्या, सव्य अपसव्य बुडाले हे कर्म, एका एक वर्म वेको विष्णू, पित्या पुत्रत्वाचे झाले अवसान, जनी जनार्दन अभेदेसी, आहे तैसी पूजा पावली सकळ, सहज तो काळ साधियेला, तुका म्हणे केला अवघ्यांचा उद्धार, आता नमस्कार शेवटीचा. म्हणजे पिंडदान पिंडे ठेविले करुनी, देह पिंड विष्णुपदाला अर्पण करून पिंडदान दिले आणि त्याचे मूळ जे त्रिगुण, जे मूळ त्रिगुण आहेत लक्षात घ्या, सत्व रजतम हे जे त्रिगुण आहेत ते त्रिगुण म्हणजे मूळतः अहंकार आहे किंवा अज्ञान आहे. म्हणून देहपिंड विष्णुपद, म्हणून देहपिंड म्हणजे देहरूपी घास विष्णुपदाला अर्पण करून पिंडदान केले आणि त्याचे मूळ जे त्रिगुण, मूळ त्रिगुण कुठले? अहंकार, महत्तत्व आणि अज्ञान. महत्तत्व म्हणजे पुरुषाची जी कार्यशक्ती असते म्हणजे प्रकृती असते ते महत्तत्व, त्याला माया म्हणतात. त्या मायेतून त्रिगुणात्मक जग निर्माण झाले ते खरं मानणं हे अज्ञान, आणि त्या अज्ञानालाच खरं समजून त्याविषयी ममत्व बाळगणे म्हणजे अहंकार. म्हणून पुरुषातून प्रकृतीद्वारे जे त्रिगुण जग निर्माण झालं ते खरं मानणं म्हणजे अज्ञान. ती प्रकृती म्हणजे महामाया, ते म्हणजे महत्तत्व. म्हणून महत्तत्व म्हणजे माया, तिच्यातून निर्माण झालेलं सगुण साकार जग हे खरं मानणं म्हणजे अज्ञान, आणि त्याच्यातून निर्माण होणारा मी माझेपणा म्हणजे अहंकार. म्हणून देहपिंड विष्णुपदाला अर्पण करून पिंडदान केले आणि त्याचे मूळ जे त्रिगुण, मूळ त्रिगुण कुठले? अहंकार, महत्तत्व आणि अज्ञान. महत्तत्व म्हणजे प्रकृती, त्याच्यातून सगुण साकार जग निर्माण झालं ते खरं मानणं म्हणजे अज्ञान, आणि त्या अज्ञानावरतीच विश्वास ठेवून पुढे जाणं म्हणजे अहंकार. अशा अर्थाने अहंकार, महत्तत्व आणि अज्ञान हे जे मूळ त्रिगुण, ते माझा देहरूपी पिंड विष्णूला अर्पण करताना मी जेव्हा पिंडदान गेलो तेव्हा हे मूळ त्रिगुण म्हणजे तीन अशार्थी तीळ, या तीन गोष्टींना तिलांजली दिली आणि तेच अहंकार, महत्त्व आणि अज्ञान या तिघांना दिलेली तिलांजली तेच तिलोदक हातात घेऊन शेवटी ब्रह्मस्मशानाच्या ठिकाणी ब्रह्मार्पण या एकाच शब्दाने सर्व संकल्प नाहीसे केले. आता एक विष्णुमय जगत हे मर्म मला सापडल्यामुळे सव्यापसव्य हे कर्म नाहीसे झाले. सव्यापसव्य म्हणजे आपल्याला माहित आहे, जानवं असतं ते एकदा डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे फिरवतात, याला सव्यापसव्य म्हणतात. सर्व जनांमध्ये जनार्दन आहे असे अभेदत्वाने समजून आले, म्हणून एकदेशी पितापुत्रत्वाचा अभिमान नाहीसा झाला. अशा रीतीने जशी शास्त्रात पिंडपूजा सांगितली आहे तशी मी अर्पण केली, म्हणून तो श्राद्धाचा पर्वकाळ मला सहज साध्य झाला. सहज रीतीने त्या प्रसंगातून पार पडलो. तुकाराम महाराज म्हणतात, पिंडदान करून मी सर्व कुळांचा म्हणजे आमच्या माझ्या आधीच्या सर्वांचा, म्हणजे पूर्वी होऊन गेलेल्या सर्व माझ्या पूर्वजांचा आणि पूर्वीच्या सर्व कुळातील सर्व पुरुषांचा मी उद्धार केला, म्हणून तर पितृस्वरूपी जनार्दनाला हा माझा शेवटचा नमस्कार आहे. म्हणून पिंडदान पिंडे ठेविले करून तिळी तिळवण मूळत्रयी, स्वतःचा देहरूपी पिंड ब्रह्माला अर्पण केला आणि तेव्हाच अहंकार, महत्त्व आणि अज्ञान या तीन तिळांना किंवा या तीन जे त्रिगुण आहेत, मूळचे अज्ञान रूपी त्रिगुण आहेत, त्यांना मी तिलांजली दिली. सारिले संकल्प एकाची वचने, केवळ विष्णू किंवा ब्रह्मपद किंवा विठ्ठलाच्या वचनाने सर्व काही मी माझे पण नष्ट केले. ब्रह्मी ब्रह्मार्पण सेवटीच्या, आणि सर्व त्या ब्रह्माला अर्पण केलं. आता ब्रह्मी ब्रह्मार्पण सेवटीच्या म्हणजे आपण मागे पाहिलंच आहे, जेव्हा ब्रह्मस्थितीचे अनुसंधान आपण ठेवतो त्या ब्रह्मस्थितीचे अनुसंधान कायमस्वरूपी ठेवणे, शेवटपर्यंत ब्रह्मस्थितीचे अनुसंधान ठेवणे म्हणजेच आपण स्मशानाला आपलं ध्येय मानणं. म्हणून जिवंत असताना पिंडाचं पिंडदान केलं, नंतर अहंकार, महत्त्व, अज्ञान या त्रिगुणांचं तिळवणी, त्या त्रिगुणांची एकत्र करून त्या त्रिगुणांची तिळवणी त्याला तिळांजली त्या ब्रह्माला दिली आणि ब्रह्मज्ञान हेच ध्येय ठेवल्यामुळे स्मशानाच्या ठिकाणी म्हणजे थोडक्यात म्हणजे मी माझं असं काही अस्तित्वात नाहीच ही पूर्ण खात्री केली आणि तसाच जीवन पुढे जगत राहिलो. म्हणजे देह असूनही देह नसल्यासारखा जगलो, यालाच म्हणायचं स्मशानाच्या ठिकाणी माझं पूर्ण लक्ष आहे. आता त्या कारणाने व्यवहारातील संसारातील सव्य अपसव्य हे कर्मकांड करायची गरज नाही. एकाएक वर्म एको विष्णू एको देवो केशवा किंवा विष्णू हाच एकमेव देव आहे वर्म मला कळलं, तर त्या पुत्रत्वाचे झाले अवसान आणि त्यामुळे विष्णूचा मी पुत्र आणि माझा विष्णू पिता असं पित्या पुत्रत्वाचं ज्ञान देव आणि साधकामध्ये निर्माण झालं. जनी जनार्दन अभेदेशी आणि सर्व जगामध्ये केवळ अभेदाने विष्णूच आहे कळलं. आहे तैसी पूजा पावली सकळ, सहज तो काळ साधियला. तेव्हा अशा तऱ्हेने सर्व ज्ञानपूर्वक केल्यामुळे मी जशी पूजा केली ती संपूर्णपणे फळास आली आणि सहज तो काळ साधियला. नाही ते जे पर्व आहे, पुण्य पर्व आहे, ते मला अनायसे कल्याणकारी पद्धतीने साध्य झाले. म्हणून शास्त्रात जशी पिंडपूजा सांगितली तशी मी केली, म्हणून तो श्राद्धाचा परोकाळ मला सहज साध्य झाला. पुढे म्हणतात, तुका म्हणे केला अवघ्यांचा उद्धार, आता नमस्कार शेवटीचा. मी माझ्या सर्व कुळगोत्रजांचा उद्धार केला म्हणून पितृस्वरूपी जनार्दनाला हा माझा शेवटचा नमस्कार आहे. तर ज्ञानी माणूस जेव्हा देहात असून सुद्धा देहा पलीकडे राहतो, जेव्हा ज्ञानी माणूस विदेहीपणे मुक्ती भोगतो तेव्हा त्याची जी अवस्था असते ती इथे सांगितलेली आहे. आता अशाच तऱ्हेचं 270 271 मेघवृष्टीमध्ये काव्य आहे, ते लक्षात घ्या. त्यातील दोन शब्द गभस्ती म्हणजे सूर्य आणि अगस्ती म्हणजे देहाभिमान, हे शब्द लक्षात घ्या. प्रथम त्याचा गद्य अर्थ वाचतो आणि नंतर पद्य वाचतो. ज्ञानी पुरुषाला सहज भावात एका मध्यान्नी, म्हणजे ज्ञानी पुरुष सहज भावात असताना कधीतरी एकदा दुपारी भर 12 वाजता सागराच्या तीरावर प्रखर सूर्य तळपत असताना तो फिरत असताना संकल्प रहिततेने, म्हणजे संकल्प न करताच ज्ञानी माणसाच्या ज्ञानामुळे त्याच्या अस्थी कडाकड मोडल्या आणि त्या अस्थींचेच सरपण वापरून चिता रचली गेली, सजवली गेली. त्या चितेवर ज्ञानी माणसाचा अहंभाव म्हणजे अगस्ती निजला, म्हणजे प्रेतासारखा निजला आणि त्या चितेमध्ये त्याचा अहंभाव जळून खाक झाला. आणि तो अहंभाव जळून खाक होत असताना तो ज्ञानी माणूस चितेवरच ओरडतो, जगदिरम नास्ती, हे जग मुळात नाहीच आहे. त्याची पंचकर्मेंद्रिय आणि पंचज्ञानेंद्रिये अशी दश साधने किंवा इंद्रिये आणि अंतःकरण खरे तर अद्याप रसरशीत सरस आहेत. मात्र अचानक चैतन्याच्या फुंकरीने, अचानक ज्ञानरूपी ब्रह्मज्ञानरूपी चैतन्याच्या फुंकरीने ती सर्व इंद्रिये खरपूस भाजली गेली आणि त्यांचा गोड महानैवेद्य रसाळ स्वादुपूर्ण पदार्थ मिष्टान्न तयार झाले. असे हे मिष्टान्नयुक्त देहमनाचे महानैवेद्याचे सजवलेले ताट जे महादेवासाठी, महाकालासाठी म्हणजे मृत्यूच्या देवतेसाठी खास प्रेमाने संतोषाने ठेवले गेले, त्यामुळे तो महाकाल महादेव संतुष्ट झाला. तो ज्ञानी म्हणतो, आता मी माझे असा ममत्वाचा मागमूस उरला नाही, मीचा पत्ता बेपत्ता झाला, अहंकार नष्ट झाला. पंचमहाभूते महाकाल यांना दशेंद्रिय आणि देहमनाचा आविर्भाव देऊन ज्याचे त्याला पूर्णत्वाने परत करून मोकळा झालो. खरे तर आता बिंदुवत किंवा किंचितही मी उरला नाही.
किंचित ही मी न उरणे किंवा किंचित ही मी नष्ट होणे म्हणजे जणू काही एखादी धर्मध्वजा फडकावी तशी चिता छान फडकत आहे, प्रज्वलित झाले आहे. सर्वसाधारण चिता भडकणे म्हणतात, परंतु ज्ञानरूपी ज्ञानाग्नीने जेव्हा मी रूपी अहंकार नष्ट होतो तेव्हा मी ज्या सरपणावर नष्ट आला तो मी नष्ट होणे म्हणजेच खऱ्या अर्थाने अहंकार नष्ट होणे. आणि अहंकार नष्ट करणारा जो अग्नी आहे त्या अग्नीला चिता भडकते म्हणत नाहीत, तर ती अहंकार नष्ट करणारी ज्ञानाग्नीची जी चिता आहे ती अहंकार नष्ट केल्यामुळे खराखुरा धर्म, अहंकार नष्ट होणे हाच धर्म, आणि अशा त्या धर्माची ध्वजा फडकते म्हणून इथे चिता फडकते असं म्हटलेलं आहे, कारण त्यामध्ये अहंकार नष्ट झाला. आणि त्यामध्ये ज्यात मीने मीला जाळले आहे, हा जो ज्ञानी माणूस आहे त्याने आपला मी म्हणजे आपला अहंकार आपल्या मीने म्हणजे आपल्या विश्वात्मक ज्ञानाने जाळले आहे. मीला जाळणे हाच धर्म. अशा अर्थी मीला जाळणाऱ्या चितेचे दर्शन अत्यंत सुखद असते. आता ज्ञानाला हे दर्शन झाले ते कळले तरीही नेमके कळणारा ज्ञानी असतो तरी कसा? येथेच तर खरी गोम आहे. मी मला जाळले हे कळणारा ज्ञानी आहे, मात्र तो नेमका दाखवता येणार नाही. ज्ञानी जो असतो त्याला रंगरूप गुण नसतो. खरे तर सद्वस्तूच सद्वस्तूला पाहत आहे. निर्गुण निराकार सद्वस्तूलाच आपले नेमकेपण पाहण्याचा विपरीत छंद लागला आहे. त्या सद्वस्तूच्या स्वतःला पाहण्याच्या सदोदितच्या छंदातूनच हे सोहम नाहम रूपी जीव जगत ईश्वराचे मिथ्या जग म्हणजे मी सद्वस्तू आहे, मी नाहीच आहे इत्यादी निर्माण झाले आहे. दर्शन असत्य आहे, मात्र असत्यातील असत्यता हेच सत्य आहे. ते काव्य आहे, ते थोडक्यात पहा. सागराचे तीरी मध्यान्ही गभस्ती, सहज संकल्पे मोडियेल्या असती, अनायासे चिता सजली निजला गस्ती, शून्यत्वे आरडे जगदिदं नास्ती, पंच पंच कर्म ज्ञानेंद्रिये खास, चैतन्य फुंकरे स्वादू बनलासे घास, महानैवेद्याचे ताट सजलेसे खास, महादेवा चोजवी देह मन घास, नाही काही उरला ममत्वाचा माग, ज्याचा त्या शिरीला पूर्णत्वाने भाग, बिंदुवत मीही आता नुरलासे, फडकते चिता छान मला जाळतसे, परी सांगा कोणा हेची कळतसे, कळे त्यासी नाव रंग रूप नसे, सोहम नाहम मिथ्या जगरूपी भासे, त्याचा त्यासी छंद सदोदित से. म्हणजे एकदा का ज्ञानी माणसाला आपण ब्रह्म आहोत हे ज्ञान झालं की त्याचा मी माझे पण रूपी अहंकार तो स्वतःच्याच सहज संकल्पाने म्हणजे त्याच्या नकळतच त्याचा अहंकार नष्ट होतो. त्याचा अहंकार नष्ट होतो तेव्हा त्याचं दिसणारं शरीर दिसतं तसं असलं तरी ते शरीर, त्याची 36 तत्व, त्याचं ममत्व, त्यातलं मी माझेपण, त्यातला मी अहंकार, हे सर्व जिवंतपणीच तो आपल्या ज्ञानरूपी ब्रह्मज्ञानरूपी अग्नीने जाळून नष्ट करतो. आणि त्यानंतर मात्र तो म्हणतो हे जग असं मुळात अस्तित्वातच नाही आहे, ते केवळ आणि केवळ शुद्ध अनंत अमर्त्य चैतन्य. आणि त्या अमर्त अनंत चैतन्यातून एखादी नक्षी निघावी, चित्र निघावं, तसं हे सगुण साकार मिथ्या जग निर्माण झालं आहे. आणि हे सगुण साकार मिथ्या जग, त्याच्या पाठची प्रकृती म्हणजे माया, आणि हे सगुण साकार मिथ्या जग प्रकृती ह्याच्यामुळे जे काही दिसतं ते खरं मानणं अहंकार, ह्या तिन्ही गोष्टी खोट्या असून जगदिदम नास्ती, जगदिदम नास्ती, जगदिदम नास्ती, हे जग नाहीच आहे, जग नाहीच आहे, जग नाहीच आहे, अशी त्रिवार ज्ञानरूपातली बोंब हा ज्ञानी माणूस म्हणतो. आणि स्वतःच स्वतःला मारल्याचा, स्वतःच स्वतः ज्ञानरूपाने आपणाला मारत असल्याचा अनुभव घेतो. जसं एखादा माणूस स्वतःतून स्वतः जन्माला आल्याचा अनुभव घेतो. तुकाराम महाराज म्हणतात मी मज व्यालो. तुकाराम महाराज ज्ञानरूपाने आपल्यातून एक नवीन पुरुष जन्माला घातात तेव्हा तो मी मज व्यालो असतो. आणि जेव्हा आपल्या ज्ञानरूपाने हा देहादी घट स्वतःच स्वतः फोडतात तेव्हा तो मी मज मेलो असा अनुभव असतो. तर मी मज मेलोचा तुकारामांचा अनुभव आणि फडकते चिता छान मला जाळत असे हा 270 271 मेघवृष्टी पानावरचा अनुभव, हे दोन्ही अनुभव ज्ञानी माणसाने जिवंतपणेच आपलं तर्पण केलेलं असतं. आणि त्या कारणाने तो उर्वरित जीवन कसा विदेहीपणे मुक्ती भोगीत राहतो हे सांगणार आहे. ज्यांच्याजवळ मेघवृष्टी नसेल त्यांच्याजवळ निश्चित आत्मोपनिषद आहे. त्या आत्मोपनिषदमध्ये फडकते चिता छान मला जाळत असे हा अनुभव आहेच. आणि तत्पूर्वी गाथेतले तुम्हाला 96 97 98 1896 95 पासून 99 पर्यंत चार अभंग सांगितले ते वाचा आणि त्याला समकक्ष फडकते चिता छान मला जाळत असे वाचा. आणि मग तुमच्या लक्षात येईल की तुकारामाचा अनुभव सुद्धा नारायणाला कसा आला. मध्ये अनंत काळ लोटला तरी सुद्धा तुकाराम आणि नारायण हे समांतर आहेत. जिथे बुद्धीची समानता आहे, जिथे भेदाभेद रहितता आहे, जिथे समदृष्टी समज्ञान आहे, तिथे जिवंतपणीच आपणाला जाळून देह विसर्जित करून देह असताना सुद्धा विदेही मुक्ती भोगणे कसे शक्य होते हे समजून घ्या. आणि अशा तऱ्हेने हा पितृपक्षातला हा जो पर्वकाळ आहे तो आपल्या ज्ञानाग्नीने आपल्या अहंकाराचा नाश करून हा पर्वकाळ तुम्ही सर्वांनी साधा आणि इथून पुढे विदेहीपणे मुक्ती भोगीत जावे असं स्वतः अनुभवा. आणि ते ज्ञान जसं तुकारामाने इतरांना दिलं तसं तुमचा अनुभव इतरांना द्या आणि सर्व तुमचं आमचं सर्व जगाचं जे असणं आहे ते धन्य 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 करून टाका. हीच तुम्हाला या पितृपक्षात दिलेली ज्ञानरूपी सदिच्छा, तिच्यावर आपण जरूर अंमल करा. कारण ज्ञान हेच केवळ आणि केवळ माणूस गेल्यानंतर टिकणारे आहे. म्हणून शुद्ध ज्ञान हेच ते आत्मतत्व आहे, ते कधी नष्ट होत नाही. देह गेल्यानंतर सुद्धा शुद्ध आत्मज्ञान राहतं. जसा फुलं गेल्या फुल निर्माल्य झाल्यानंतर सुद्धा त्याचा गंध हवेत विरून राहतो, तसंच आत्मज्ञानी माणसाने देह ठेवल्यानंतर सुद्धा त्याचं ज्ञान असं म्हणतात विहरत राहतं. ते अनेकानेक ज्ञानी माणसांना प्रेरणा देत राहतं. आणि या ज्ञान मार्गावर असणाऱ्या लोकांना जसं तुकारामाचं ज्ञान, कृष्णमूर्तींचं ज्ञान नारायणाला प्रेरणा देतं, तसंच तुमचं ज्ञान पुढील तुमच्या येणाऱ्या लोकांना प्रेरणा देईल. आणि खऱ्या अर्थाने आपण जन्माला येऊन जन्माचं सार्थक केल्याचा आनंद तुम्हाला देह असताना विधेयीपणे जगलात तर लाभेल. आणि हे खरं पितृपक्षातलं खरं खुरं श्राद्ध म्हणजे अत्यंत ज्ञानावर श्रद्धा ठेवून ज्ञान हेच सर्वश्रेष्ठ समजून श्रद्धापूर्वक अंतःकरणाने जो विधेयीपणे मुक्ती अशी भोगता येतो हे अनुभवतो आणि त्याचं ज्ञान इतरांना देतो, त्यानेच खऱ्या अर्थाने त्या पितृपक्षातील श्राद्ध पूर्ण श्रद्धेने केलं आणि आपलं जीवन कर्तव्य पार पाडलं असा अर्थ आहे. तेव्हा कृपा करून श्राद्ध म्हणजे काय हे नीट समजून घ्या, त्याच्या अनुसंधानात राहा आणि सर्वांना त्यासाठी सर्व तऱ्हेच्या शुभेच्छा. सर्वांनाच विदेहीपणे मुक्ती भोगीत जावे असं अत्यंत सुंदर छान जीवन प्राप्त व्हावं अशी इच्छा करतो आणि हे प्रातस्मरणीचं निरूपण संपवतो. अस्तु, धन्यवाद.